नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आज मार्केट कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपल्याला कोणत्या लेवल्स पाहता येतील, कोणत्या लेवलवर लक्ष ठेवायचंय, या सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता बघा. ठीक आहे. सगळ्यात अगोदर जर आपण पाहिलं nifty50 index, तर यामध्ये आज आपल्याला दोन्हीही ट्रेंड पाहायला मिळाले. सुरुवातीला मार्केट डाऊन होतं, त्यानंतर मार्केट अपसाईड गेलं आणि त्यानंतर शेवटी थोडंफार डाऊन आलेलं आहे. ठीक आहे. तर आज एकाच झोनमध्ये मार्केटने काम केलेलं आहे. उद्या आहे निफ्टीची वीकली एक्सपायरी आणि त्यामुळे कोणत्या लेवलवर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि कोणत्या लेवलचं टार्गेट असेल, तर सगळ्यात अगोदर आपण पाहूयात. ठीक आहे. त्यासोबत आज जर तुम्ही जर आपल्या ग्रुपला जॉईन झाला नसाल, नक्की जॉईन करा. आज आपण यामध्ये निफ्टी लेवल्स अँड ऑल सगळ्या शेअर करतो आपण. त्यानंतर याचा ट्रेड पण तुम्ही जाऊन एकदा चेक करू शकता की कोणता आपण आज ट्रेड पाहिलेला आहे. तर हा लर्निंग ग्रुप आहे, तुम्हाला जर आपल्यासोबत कनेक्टेड व्हायचं असेल तर नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे. ठीक आहे. सो निफ्टीचा जो फर्स्ट, जर समजा निफ्टी अपसाईड जायचंय तर 25,250, ठीक आहे, 25,250 ही लेवल असेल. कालही आपण डिस्कस केली आणि आज मार्केट इथून बरोबर रिव्हर्सल झाले. सो जर समजा 25,250 ब्रेकआउट झाला तर पॉसिबिलिटी आहे की निफ्टी 25,350 ते 25,400 पर्यंत जाऊ शकतं. हा व्हिडिओ पूर्णतः एक स्टडी पर्पज आहे. यात फक्त आपण एक प्रेडिक्ट करतोय की मार्केट उद्या कोणत्या लेवलला काम करू शकतं. ठीक आहे. सो स्टडी पर्पज व्हिडिओ आहे हे लक्षात ठेवा. सो 25,350 ते 25,400 पर्यंत अपसाईड पॉसिबिलिटी आहे इंट्राडे पर्पज. 25,400च्या वरही मार्केट जाऊ शकतं, बट एक मिनिमम टार्गेट जर आपण बघितलं तर 25,400 पर्यंत असेल, जे आपल्याला मिळू शकतं इंट्राडे मध्ये. ठीक आहे. डाऊन साईडला जर आपल्याला पाहायचंय तर डाऊन साईड पॉसिबल आहे 25,120च्या खाली. 25,120, 130 वरून मार्केट रिव्हर्स पण होऊ शकतं. जर इन केस या झोनमध्ये आलं तर मार्केट पुन्हा वरी जाऊ शकतं, पण 25,120च्या खाली जर मार्केट सस्टेन झालं तर मग मार्केटचा ट्रेंड डाऊन होऊ शकतो आणि डाऊनला जे टार्गेट असेल 25,000 पर्यंत. ठीक आहे. तर 25,000 पर्यंत टार्गेट डाऊन साईडला आहे आणि 25,400चं टार्गेट अपसाईडला आहे. आणि जे ब्रेकआउट झोन आहे म्हणजेच की 25,250च्या वर अपसाईड पॉसिबिलिटी आहे आणि 120च्या वर डाऊन साईड पॉसिबिलिटी. ह्या झोनमध्ये मार्केट जर असेल तर मार्केट साईडवेज राहू शकतं आणि आपण साईडवेज मध्ये मग छोट्या टार्गेटसाठी किंवा स्कॅल्पिंग ट्रेड करू शकतो. ठीक आहे. पण नियर जे करेक्ट अपसाईड आहे ती 250च्या वर येऊ शकते आणि 120च्या खाली डाऊन साईड येऊ शकते. ठीक आहे. सो त्यानंतर जर आपण बघाल आजचा आपला टॉप गेनर आहे डेक्कन सिमेंट, जो आपण आपल्या लर्निंग ग्रुपला वॉचलिस्ट शेअर केलेली होती की आपले इंट्राडे कोणते वॉचलिस्ट आहे इंट्राडेसाठी. जर तुम्ही बघाल, हा आपला ग्रुप आहे लर्निंग ग्रुप दुसरा. सो दोन्ही ग्रुप तुम्ही जॉईन करा. याच्यावर आपण मॉर्निंगला अपडेट देतो की कोणत्या स्टॉक्सवर आपलं वॉच आहे. सो लिस्ट वगैरे अँड ऑल सगळ्या गोष्टी प्लस लाईव्ह मार्केटमधलं जे काही अपडेट असेल ते आपण या ग्रुपला शेअर करतो. सो तुम्ही एकदा जाऊन नक्की चेक करा आणि त्यानुसार तुम्ही जॉईन करू शकता जर तुम्हाला आपल्यासोबत कनेक्टेड व्हायचं असेल तर. ठीक आहे. आणि जर स्विंग ट्रेडसाठी बघाल, स्विंग ट्रेडसाठी एक स्टॉक आहे, ठीक आहे, फॉर इन्व्हेस्टमेंट पर्पज आणि हा एक स्टडी पर्पज स्टॉक आहे. सो यात नक्की स्टडी करा, एक चांगल्या लेवलला आहे. ठीक आहे, पेनी स्टॉक. सो स्टडी नक्की करा याच्यामध्ये तुमचा किंवा तुमच्या जे काही फायनान्शियल ऍडवायझर आहेत त्यांचा सल्ला नक्की घ्या किंवा तुम्ही स्वतः स्टडी करा. तर हा स्टॉक आहे, तुम्ही याचा चार्ट जाऊन चेक करू शकता पूर्ण डिटेल्स. सो यामध्ये एक चांगला पॅटर्न तयार होतोय. वीकली टाइम फ्रेम मध्ये जाऊन चेक करा, मोमेंटम पॉसिबिलिटी आहे. ठीक आहे. सो नाव आहे वर्टॉस लिमिटेड. तर एकदा नक्की याचा स्टडी करू शकता. पुन्हा एकदा हा स्टडी पर्पज स्टॉक आहे. ओके. आणि बाकी इंट्राडेचा अपडेट आपण टेलिग्रामला शेअर करूयात. टेलिग्राम नक्की जॉईन करा जर इंट्राडे अपडेट आणि इंट्राडे वॉचलिस्ट पाहिजे असेल तर. बाकी बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.